श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एक जानेवारी वार रविवार आणि या दिवशी आलेले आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा ही माघ महिन्यामध्ये येत असते. ही पौर्णिमा माघी पौर्णिमा किंवा बत्तीसची पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. या माघ पौर्णिमेला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा जे काही दान करत असतो तर त्याचं आपल्याला बत्तीस पटीने फळ मिळत असतं. म्हणूनच या पौर्णिमेला बत्तीसची पौर्णिमा असे म्हणतात. या माघ महिन्यामध्ये प्रारंभ एक फेब्रुवारी म्हणजेच रविवारी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा एक फेब्रुवारीला उद्या रविवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ तिथी मानली जाते. या दिवशी गंगा स्नान, दान आणि भगवान विष्णूंची पूजा. भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतो, तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. या माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी आणि सेवा केल्याने बत्तीस पटीने फळ मिळणारच, पण यासोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अन्यथा साधारण महत्त्व दिले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात भगवान श्री हरी विष्णू पवित्र गंगेमध्ये, तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये वास्तव्य करत असतात आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये गंगेवरती स्नान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद हे प्राप्त होतात आणि यामुळे आपल्याला कधीही धनधान्य कमतरता ही भासत नाही, तसेच सर्व मनोकामना या देखील पूर्ण होतात. तर बघा, हे स्नान केल्याने सात जन्माची पापे धुवून जातात हे देखील मानलं जातं. यासोबतच या स्नानाने रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते, सुख समृद्धी मिळत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांचे पितृदोष नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट विघ्न हे येणार नाहीत.
तसेच बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतील, त्यांच्या कृपेने सर्व पूर्ण होतील. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे? तर बघा, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाय बटनाला देखील क्लिक करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा जे काही स्नान सांगणार आहे आपल्याला रविवारी सकाळी करायचं आहे. रविवारी माघ पौर्णिमा आहे, तर या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असल्यामुळे हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे. जर रविवारी तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीही चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि खास करून या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भगवान श्री हरिविष्णू कोणत्या ना कोणत्या रूपात वास्तव्य करत असतात. तसेच ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्ही माघ पौर्णिमेला पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत हे स्नान करू शकता. तर बघा, जास्त जास्त तुम्हाला साडेसहा वाजेपर्यंत प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, या माघ पौर्णिमेला अनेक जण दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा स्नान करणार आहात तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान पवित्र तीर्थक्षेत्री किंवा गंगेवरती जाऊनच करण्याचा प्रयत्न करा, कारण असे मानले जाते की या पौर्णिमेच्या दिवशी देवता स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला विशेष असं महत्त्व दिलेलं जा आहे. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमा ही आपल्या स्नानासाठी सर्वात मोठी संधी आहे. हे स्नान केलं तर आपले शरीर, मन, आत्मा हे शुद्ध पवित्र होतं. आणि जर तुम्ही माघ पौर्णिमेला स्नान केले नाही तर असा पुन्हा योग येणार नाही, तुम्हाला पुढच्या एक वर्ष वाट पाहावी लागते. माघ पौर्णिमेला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून स्नान केल्याने सात जन्मांचं कळत न कळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. या दिवशी स्वर्गलोकातून देव पृथ्वीवरती येतात आणि मानवी रूपात पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्याने ईश्वरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांच्या कुंडली चंद्रदोष आहे किंवा मानसिक अस्वस्थता आहे, पितृदोष आहे, त्यांनी हे स्नान या दिवशी आवर्जून करावं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी एक वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे माघ पौर्णिमेच्या दिवशी. तर बघा, बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही किंवा काही कारणाने तो आपल्याकडून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही माघ पौर्णिमेला केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा गुप्त शत्रू आहे तुम्हाला माहीत नाही, परंतु तुमच्यावर तो गुप्त वार करत आहे आणि या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी समस्या येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर हा त्रास शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी ठरतो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपले शरीर, मन, आत्मा हे शुद्ध होतं आणि पवित्र होतं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या स्नानाने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा नष्ट होते. तर बघा मंडळी, आणि असे म्हटले जाते की स्नान केल्याने या स्नानाला या स्नानाचा प्रभाव वर्षभर आपल्यावरती राहत असतो आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल तर ते ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमच्याकडे नसेल तर जिथे पूजेचं सगळं साहित्य मिळते तिथे तुम्हाला पंधरा रुपयाचं गंगाजलची बॉटल मिळून जाईल, ते तुम्हाला आणायचे आहे. आणि एक चमचाभर तुम्हाला आपल्या पाण्यामध्ये गंगाजल हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण गंगाजल टाकून या दिवशी स्नान केले तर पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान केल्याचे फळ मिळतं. आणि आपण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊ शकत नाही, परंतु घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे नक्कीच टाकू शकतो. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. या दिवशी माघ पौर्णिमेला तिळाचं खूप महत्त्व आहे. जर या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होते. म्हणून चिमूटभर काळे तीळ सुद्धा पाण्यात टाकायचे आहेत. यासोबतच आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात दूध टाकून स्नान केल्याने मानसिक शांतता मिळते आणि चंद्रदेव हे प्रसन्न होतात, कारण दूध हे चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमा म्हटल्यानंतर चंद्राचं विशेष महत्त्व असतं. आणि यासोबतच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. हळद हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो. म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करत असताना तुम्हाला गंगा, यमुना, गोदावरी इत्यादी पवित्र नद्यांचे स्मरण करायचं आहे आणि हे स्मरण करत असताना तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणे सर्वात फलदायी मानले जाते. म्हणून शक्य असेल तर त्याच वेळेमध्ये स्नान करा. ते शक्य नाही झाले तर मग तुम्ही जेव्हा स्नान करणार आहेत तेव्हा या वस्तू तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. आता स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला पितरांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृभय नमः या मंत्राचा जप करत पितरांना हे जल अर्पण करायचं आहे. कारण ही पौर्णिमा जितकी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित आहे तेवढीच आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या विधी सुद्धा केल्या जातात. आणि जेव्हा आपल्यावरती पितृ प्रसन्न असतात तेव्हाच देवी देवता प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला पितरांना हे जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विविध पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर वड्या तुम्हाला नक्की जाळायच्या आहेत. कापूर जो असतो तर तो नकारात्मकता आकर्षित करत असतो आणि यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जाही निर्माण होत असते. म्हणून सकाळी आणि संध्याकाळी कापूर तुम्हाला नक्की जाळायचा आहे. तर बघा, त्याचबरोबर या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्यांच्या प्रकाशातून अमृतांचा वर्षाव करत असतो. यासोबतच या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात.
ज्या घरामध्ये देवीचा उपासना केली जाते, पितरांची सेवा केली जाते, तिथे सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला रात्री चंद्र निघाल्यावर चंद्राला सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. एक लोटा जल घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, कुंकू टाकायचं आहे, यासोबतच थोडं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. पंधरा मिनिट का होईल तुम्हाला चंद्राकडे एक टक पाहायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या कुंडलीतील जो काही चंद्रदोष आहे तर तो दूर होतो. तसेच जर घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांनी सुद्धा चंद्रा प्रकाशामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट उभे नक्की राहावे, चंद्राचे दर्शन घ्यावे. त्यामुळे मुलांची उत्तम प्रगती होत असते. यासोबतच या दिवशी घरातील स्त्रीने नक्की व्रत करावं. या दिवशी स्त्रियांनी व्रत केले तर तिला मुलाबाळांची प्रगती होते, अखंड सौभाग्य प्राप्ती होते. मुलांच्या आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यासुद्धा व्रताने दूर होत असतात. इतकं प्रभावी हे व्रत मानलं जातं आणि म्हणून शक्य असेल तर स्त्रियांनी नक्कीच माघ पौर्णिमेला व्रत जे आहे तर ते करायचं आहे. दिवसभर व्रत करायचं आहे, संध्याकाळी चंद्राची पूजा करून व्रत सोडायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला मंडळी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, शेअर करायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, एक छान कमेंट करा आणि भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही उपयोगी पडेल. तुमचे मित्रमैत्रिणी असतील, रिलेटिव्ह असतील, नातेवाईक असतील तर हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.